पाहू शकता तुम्ही इथं एक तासभरासाठी इथं मस्त स्वच्छ असे 2 ते 3 पाण्याने इथं मी शाबूस तांदूळ धुवून भिजवून घेतलेले आहेत. फक्त एक तासभरच भिजवलेले आहेत, जास्त भिजवायचे नाही आहेत. त्यानंतर इथं बटाटेही सोलून घेतलेले आहेत. पाहू शकता गरम आहेत, व्यवस्थित मस्त असे सोलून घेतलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही इथं मी मिरची आणि शेंगदाणे आहे ते व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत आणि त्याचा आबडधोबड इथं कूट करून घेतलेला आहे. तो इथं खिचडीमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर पाहू शकता इथं आपण जे बटाटे घेतलेले आहेत ते आता आपण इथं फोडून घेणार आहोत किंवा कुस्करून घेणार आहोत. असे सर्व बटाटे आहेत ते आपण यात कुस्करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इथं मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तर इथं मी अर्धा चमचा मिठाचा टाकलेला आहे. आता हे सर्व बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, तसेच एक जीवही करून घ्यायचं आहे. तर आता ते मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता मी इथं कसुरी मेथी थोडी टाकून घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही इथं व्यवस्थित बॅटर मिक्स करून झालेलं आहे आपलं. आणि त्यानंतर इथं पाहू शकता शाबूवडेही तयार करायला घेतलेले आहेत. इथं मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण इथं तेल ओतून घेणार आहोत. आपल्याला जेवढं तेल लागणार आहे तेवढंच आपण तेल ओतायचं आहे, जास्तही तेल इथं ओतून घ्यायचं नाही आहे. पाहू शकता. आणि आता आपण हे गरम करून घेऊया. तर पाहू शकता आपले हे वडे आहेत ते तयार करून झालेले आहेत आणि आता आपण हे तळायला घेणार आहोत. किती मस्त असे तयार करून घेतलेले आहेत, माझ्या मुलीने बनवलेत वडे, बघा खूप छान. आपलं तेल आहे ते व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यानंतर आता आपण इथं वडे टाकून घ्यायचे आहेत. बघा तेलामध्ये व्यवस्थित सोडून घेतलेले आहेत वडे, जास्तही टाकायचे नाही आहेत. सुरुवातीला थोडे थोडे टाकून बघायचे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. बघा ज्यावेळी हे बुडबुडे आहेत ते कमी होतील त्यावेळी आपण हे शाबूवडे आहेत ते पलटी करून घेणार आहोत. तर आता 2 मिनिटं वाट बघूयात. तर पाहू शकता आता हे बुडबुडे आहेत ते कमी झालेले आहेत. तर आता आपण हे व्यवस्थित पलटी करून घेऊया. बघा वाव, मस्त असे आपले शाबूवडे आहेत ते एका साईडून व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. तुम्ही व्यवस्थित हळू पलटी करून घ्या. आता मी एका हाताने इथं व्हिडिओ काढत आहे, एका हाताने दाखवत आहे, त्यामुळे जरा व्हिडिओ पण हलला जातोय. बघा मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे वडे आहेत ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. ज्यावेळी हे बुडबुडे पूर्ण बंद होतील त्यावेळी असं समजायचं की आपले हे वडे आहेत ते व्यवस्थित भाजले गेलेले आहेत आणि त्यावेळी ते काढून घ्यायचे. पाहू शकता आपले हे वडे आहेत ते व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. खूप मस्त आणि क्रिस्पी असे हे वडे झालेले आहेत. आणि काय होतं, हे वडे भाजले गेले की वरती असे तरंगतात तेलामध्ये, खाली बुडले जात नाही. त्यावेळी आपण हे वडे काढून घ्यायचे. जास्त लालसर करायचे नाही आहेत, कारण आपण वडे काढून घेतले तरी त्याची प्रोसेस आतमधून चालूच असते, कारण गरम तेल असते ना आतमधून. तर आता हे आपण मस्त असे नितळून काढून घेऊया. पाहू शकता खूप क्रिस्पी असे आपले हे वडे झालेले आहेत, टम फुगलेले आहेत. वाव छान. असे सर्व वडे तळून घेऊया.
पाहू शकता तुम्ही, इथं आपले वडे आहेत ते मस्त असे वर फुगून आलेले आहेत. बघा, खूप छान असे. वाव, मस्त. पाहू शकता किती मस्त असे फुगलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, आपले हे शाबू वडे आहेत ते खाण्यासाठी अगदी रेडी झालेले आहेत. खूप मस्त आणि छान असे फुगलेले आहेत. बघा, तुम्हाला एक दाखवते ही मी. बघा, खूप क्रिस्पी आणि मस्त असे टम फुगलेले आहेत. खायला तर खूप टेस्टी आणि छान लागतात. अवश्य ट्राय करून पहा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.